सांगायला लागले स्पर्धा
आपली वेळ सुरू होते आता.
ये मग तू उद्या लवकर.
आवाज उठला की इतिहास घडतो, आवाज उठला की इतिहास घडतो, जनतेचा हुंकार उमटला की बदल घडतो. लोकशाही ही जनता घडवते आणि जनआंदोलनेच तिला जिवंत ठेवते. आणि म्हणूनच आज मी इथे उभी आहे एक ज्वलंत विषयावर, जनआंदोलने आणि भारतीय लोकशाही. भारतीय लोकशाही ही आज जगातील सर्वात मोठी लोकशाही म्हणून गौरवली जाते. पण ही लोकशाही केवळ मतदानपेटीतून किंवा निवडणुकीतून बळकट होत नाही. तिचा खरा श्वास आहे जनआंदोलने. कारण लोक जेव्हा आपल्या प्रश्नासाठी, हक्कासाठी, न्यायासाठी एकत्र येतात, तेव्हा लोकशाहीला नवा जीव मिळतो. भारताची लोकशाही एखाद्या झाडासारखी आहे. तिच्या मुळामध्येच रक्त, त्याग, बलिदान आणि सत्तेचं पाणी आहे. या झाडाला रुजवलं महात्मा गांधींनी आपल्या सत्याग्रहाने, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या लेखणीने, सरदार वल्लभभाई पटेलांनी एकतेच्या ताकदीने. भारत छोडो, असहकार, सविनय कायदेभंग ही समानतेची लढाई. ही फक्त आंदोलने नव्हती, ही होती लोकांच्या आवाजाची ताकद. त्यावेळी ब्रिटिश होते, आज सत्ता बदलली आहे, पण आवाज दबण्याची पद्धत तीच आहे. आज लोकशाही फक्त कागदावर दिसते. जनतेसाठी, जनतेच्या हातात, जनतेद्वारे चालणारे राज्य. हे शब्द संविधानात आहेत, पण व्यवहारात हरवत चालले आहे. पत्रकार प्रश्न विचारतो आणि त्यांना देशद्रोही ठरवलं जातं. विद्यार्थी आवाज उठवतात आणि त्यांना अटक केली जाते. धर्म आणि जातीच्या नावाने जनता विभागली जाते. हे दृश्य पाहून वाटतं, लोकशाही जिवंत आहे, पण तिचं प्राणवायू बिनधास्त झालं आहे. शेजाऱ्याच्या घराला आग लागली असेल आणि आपण आनंदाने म्हणालो, आपलं तर घर सुरक्षित आहे, तर लक्षात ठेवा मित्रांनो, त्या आगीच्या ठिणग्या आपल्या घरापर्यंत कधी येऊन पोचतील हे सांगता येत नाही. आज नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश, पाकिस्तान ही आपल्या आजूबाजूची घरं आहेत आणि या ठिकाणी लोकशाही जळत आहे. कोठे भ्रष्टाचाराने, कुठे हुकुमशाहीने, तर कुठे जनतेच्या भीतीने. मित्रांनो, फक्त भारतातच नव्हे तर आपल्या आजूबाजूच्या देशामध्येही लोकशाहीचा श्वास तोडला जातोय. नेपाळमध्ये धर्मनिरपेक्ष संविधानावर आज धार्मिक दबाव वाढतोय. सत्ताधारी गट संविधान बदलण्याची मागणी करतायत. हीच चेतावणी आहे. धर्म जर राजकारणात उतरला तर लोकशाही लयाला जाते. श्रीलंकेमध्ये 2022मध्ये महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार, जनता उठली, राष्ट्राध्यक्ष पळून गेले.
जनतेचा आवाज शेवटी सत्तेच्या दारावर पोहोचला. हे आंदोलन जगाला सांगून गेले, लोकशाही थांबली तर जनता थांबत नाही. बांगलादेशमध्ये 2024मध्ये विद्यार्थ्यांनी भ्रष्टाचार आणि हुकुमशाहीविरुद्ध बंड केला. त्यांच्या आंदोलनाने सरकार डगमगलं, युवा जागे झाले आणि देश वाचला. युवा जागे राहिले तर लोकशाही झोपणार नाही. पाकिस्तान येथे लोकशाही नावापुरती आहे. लष्कर आणि राजकारण, जनता बेभरवशाची ही उदाहरण आपल्याला सावध करतात. जर जनता शांत राहिली तर सत्ता सर्व काही करेल. आपला देशही वेगळा नाही. शेतकरी आंदोलन 2022मध्ये कृषी कायद्याविरोधात शेतकऱ्यांनी दिलेला ऐतिहासिक लढा सरकारला कायदे मागे घ्यायला भाग पाडतो. मराठा आरक्षण आंदोलन व ओबीसीच्या आरक्षणाच्या मागण्या सामाजिक समतेसाठीची आजची तीव्र चळवळ आहे. विद्यार्थी आंदोलन, बेरोजगार, परीक्षा प्रक्रियेतल्या त्रुटी व शैक्षणिक धोरणाविरोधात युवा सातत्याने आवाज उठवत आहेत. महिला आंदोलन, महिलांच्या सुरक्षिततेसाठी आरक्षण, समान वेतनासाठीच्या मागण्या ही लोकशाहीचा न्याय हक्क आहे. पर्यावरणीय चळवळ, आरे कारशेडचा विरोध, नर्मदा बचाव, पाणी बचतीच्या मोहिमा या आंदोलनातून लोकशाही फक्त माणसासाठीच नाही तर निसर्गासाठीही लढत असल्याचं दिसून येत आहे. लढायचं दिसून येत आहे. जनता म्हणजे देव आणि आंदोलने म्हणजे त्यांची प्रार्थना. लोकशाही फक्त मतपत्रिकेत नाही, ती मनाच्या ठोक्यात असली पाहिजे. जो गप्प राहतो तो अन्यायाच्या बाजूने उभा असतो. आंदोलने म्हणजे सत्यावर उतरलेली लोकशाही. आज प्रश्न आहे, आपण आपले अधिकार ओळखतो का, की फक्त टीव्हीवरच्या चर्चा बघून देश बरा आहे असं म्हणतो? लोकशाही वाचवायची असेल तर जनतेनं जागं राहावं लागेल. युवकांनी प्रश्न विचारायला हवेत आणि सत्तेला लोकांसमोर उतरावं लागेल. गांधी म्हणले होते, जनतेचा आवाज म्हणजे देवाचा आवाज. आणि आज त्या देवाचा आवाज पुन्हा जागं होणं आवश्यक आहे. मित्रांनो, आपण आज ज्या विषयावर चर्चा करतोय, जनआंदोलने आणि भारतीय लोकशाही, तो केवळ स्पर्धेचा विषय नाही, हा आपल्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आपल्या देशाच्या भविष्याचा प्रश्न आहे. आज नेपाळमध्ये लोकशाही कोसळते, श्रीलंकेत नागरिक रस्त्यावर उतरतात, पाकिस्तानमध्ये न्यायालय बंद पाडतात आणि आपण भारतात गप्प बसतो. तर हे जनआंदोलन हे संविधानाला दिलेल्या जनतेची शक्ती जर आपणच विसरलो तर एक दिवस आपली लोकशाही फक्त पुस्तकातच उरेल. म्हणूनच ही स्पर्धा नाही, ही शपथ आहे, आपल्या लोकशाहीला जिवंत ठेवण्याची शपथ.
आपल्या लोकशाहीला जिवंत ठेवण्याची शपथ. आज भारताची लोकशाही जगात सर्वात मोठी असली तरी तिचं वैभव टिकवायचं असेल तर जनतेनं जागरूक असणं आवश्यक आहे. जनआंदोलने हे लोकशाहीची नाडी आहेत. जनता जागी राहिली तरच लोकशाही जिवंत राहते. जिथे जनता प्रश्न विचारते तिथे लोकशाही फुलते. जिथे जनता गप्प बसते तिथे लोकशाही कोमेजते. आपण सर्वांनी जबाबदार नागरिक म्हणून प्रश्न विचारणं, योग्य मागण्या करणं आणि लोकशाहीला प्रबळ बळ देणं ही आपलं कर्तव्य आहे. कारण जनआंदोलने हीच लोकशाहीची खरी प्राणशक्ती आहे. प्रत्येक नागरिक हा आंदोलनाचा ज्योत आहे. प्रत्येक नागरिक हा आंदोलनाची ज्योत आहे. ती ज्योत विझू देऊ नका.
Thank you.